महाराष्ट्रातील साताऱ्याच्या डोंगर रांगादरम्यान असलेल्या एका छोट्याशा खेड्यात गणेश आणि त्याचा मुलगा श्रद्धानंद राहत होते. साधी कुटुंब, साध्या इच्छा, पण आयुष्य नेहमी साधं नसतं. कधी कधी नशिबाच्या वाऱ्यानं एखादं विचित्र वळण दिलं की माणूस थिजून जातो. श्रद्धानंद हा गावातला शांत, सरळ आणि अंतर्मुख स्वभावाचा मुलगा. अभियांत्रिकी करून बसला होता, पण नोकरी काही जमत नव्हती. आई गेल्यावर तो अधिकच एकटा पडला. घरात संवाद फक्त वडिलांशी. जगाशी फारसा संपर्क नसल्यानं तो स्वतःच्या जगात रमणारा. मोबाईल, इंटरनेट, काही मित्रांचे ग्रुप्स एवढ्यावरच त्याची दुनिया. गणेशरावांना मुलांचं लग्न जमवायचं होतं. गावच्या लोकांच्या मते आता वेळ झाली होती. शेवटी माणूस कुठंपर्यंत एकटा राहणार? तेव्हा ओळखीच्या मंडळीतून मंजिरीचं नाव पुढं आलं. शांत, कामसू आणि शिक्षित मुलगी. दोन्ही घरात बोलणी झाली, पाहणी झाली आणि कसोशीनं विवाह ठरला. लग्नाचा दिवस उजडला. ढोल, ताशे, सनई सगळं रंगतदार. नवरा नवरीला गाव भरून शुभेच्छा. गणेशरावांचं डोळं पाणावले. माझ्या मुलाचं घर बसलं. मात्र मनात कुठंतरी एक चिंता होती. श्रद्धानंद खूप शांत, हट्टी आणि काहीशी खोलवर विचार करणारा. पण त्यांच्या मनात काय चाललंय ते कधी कळतच नसे. लग्न सोहळ्याच्या गर्दीत त्या चिंतेला वेळ नव्हता. लग्न तर कसं तरी झालं, कारण श्रद्धानंद काहीसा अस्वस्थ, विस्कटलेला दिसत होता. पण त्याचं कारण कुणी समजू शकत नव्हतं, मंजिरीलाही नाही. रात्री दोघं नवरा नवरी आपापल्या खोलीत गेले. खोलीत सुवासिक अगरबत्ती लावलेली, पलंगावर फुलांचा साज, पारंपरिक पहिल्या रात्रीची शांतता. मंजिरी जरा चिंतेत होती. संवाद कमी, नजर चुकवणारा नवरा. तिनं सौम्य आवाजात विचारलं, सगळं ठीक आहे ना? श्रद्धानंदनं काहीही उत्तर न देता मोबाईलकडं पाहिले. त्याचे हात थोडे थरथरत होते. तो क्षणभर थांबला, काहीतरी मनाशी ठरवलं आणि तो अचानक फोनवर एक व्हिडिओ प्ले केला. मोबाईलच्या स्क्रीनवर चमकणारे दृश्य पाहून मंजिरीनं काही वाटावे असंच विचार केले होते, पण पुढच्या क्षणी तिच्या अंगावर काटा आला. जो रोमॅन्टिक व्हिडिओ पाहत होते त्यातच त्याची पत्नी होती. गोष्ट घटस्फोटापर्यंत गेली, परंतु मग त्या मुलानं तिला तरीही स्वीकारण्याचा प्रयत्न केला आणि मग पत्नीनं सुद्धा तो वाईट मार्ग सोडून चांगल्या मार्गावर आली आणि त्यानंतर दोघंही सुखानं जगू लागले.